अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जसं आपल्याला माहिती आहे की आपण रात्री जेव्हा झोपतो आणि त्यामध्ये अचानक आपल्याला मध्येच जाग येते. साधारणतः काय होतं ना, पहाटे तीन ते पाच किंवा दोन ते पाच या दरम्यान आपल्याला रात्री एकदमशी जाग येते आणि त्यानंतर आपल्याला लगेच झोपही लागते. बऱ्याचशा वेळेस असं होतं की आपल्याला त्यावेळेस अचानक जाग येते आणि दुसऱ्या सेकंदाला सुद्धा झोप लागते. तर नक्की हे कशामुळे होतं आणि हे कशा म्हणजे आपण ह्याचा काय संकेत बघू शकतो किंवा ह्याच्या मागचे जे आपण म्हणतो रिझन्स किंवा हे का कशामुळे होऊ शकत असेल, ह्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जसं बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपण दिवसभर दिवसभर आपण काही ना काही कार्य करत असतो. दिवसभर आपली दिनचर्या जी असते त्या हिशोबाने आपण आपल्या गोष्टी करत असतो. बऱ्याच वेळेस अशा वेळेस आपल्याला स्वप्नही पडतात आणि ते स्वप्न मध्येच तुटतात आणि त्यावेळेस आपल्याला ती जाग येते. तर ती जी जाग येते ना, ती सहसा अडीच ते पाच या दरम्यान तुम्हाला येते आणि हे बऱ्याच लोकांचा अनुभव आहे, कारण ह्या वेळेस तुम्हाला ती जाग येणार म्हणजे येणार आणि त्यानंतर अगदी अवघ्या थोड्या मिनिटांनी तुम्हाला लगेच झोप लागणार. तर शक्यतो काय असतं ना, अडीच ते पाच म्हणजे ह्यानंतर जो आहे तो पुण्यकाळातला ब्रह्ममुहूर्ताचा वेळ चालू होतो. यावेळेस चांगल्या शक्ती म्हणजे दैवी शक्ती ह्या आपल्या वातावरणात असतात आणि बरेचसे लोक, जसं तुम्हाला सांगितलं जातं की पारायण आपण करावं तर पारायण पहाटे तीन वाजता उठून करावं, तीन वाजता ब्रह्ममुहूर्त असतं असं जे सांगितलेलं असतं, कारण त्यावेळेस सगळ्या जगभर शांतता असते. म्हणजे ज्यावेळेस आपण जिथे आहोत त्यावेळेस तिथे ती शांतता असते आणि त्या शांततेत पॉझिटिव्ह वाईब्स फिरत असतात, त्याचबरोबर पॉझिटिव्ह एनर्जी फिरत असते आणि ती जी एनर्जी असते ती तुमच्या ज्या चांगल्या गोष्टी तुम्ही त्यावेळेस करणार आहे त्याला अट्रॅक्ट करते आणि त्यामुळे काय होतं, चांगल्या गोष्टी अशा वेळेस तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस जेव्हा तुम्ही उठता त्यावेळेस तुम्हाला असे कुठले अलते भलते विचार येणार नाही की ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, असं काय झालं, तसं काय झालं. तर अशा वेळेस आपल्याला जाग जी येते त्यांनी तुम्हाला असं काही अशुभ किंवा अशा गोष्टी मानून घ्यायची गरज नाहीये. कारण मी तुम्हाला आज जसं थंबनेलवर किंवा टायटलवर लिहिलं होतं की हे शुभ असतं किंवा अशुभ असतं, तर अशुभ आपण यांना म्हणणारच नाहीये, कारण ह्या वेळेस ज्या कुठल्या चांगल्या गोष्टी होत असतात त्या गोष्टी आपल्याला ठरतात किंवा आपण त्या गोष्टी करतो. बरेचसे जण सकाळी उठून आंघोळ करून त्यांच्या बाकीच्या नित्यनियमाच्या कामाला सुरुवात करतात. बरेचसे जण चारला उठतात, बरेचसे जण पाचला उठतात आणि त्यानुसार त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या करतात. बरेचसे जण पाचच्या नंतर म्हणजे सहाला वगैरे उठतात, त्यांच्या त्याच्यानंतर त्यांचा दिवस चालू होतो. पण पाचच्या आधी ज्या गोष्टी घडतात त्यामध्ये छोटीशी जी जाग येते त्यांनी तुम्हाला असं वाटून घ्यायची गरज नाहीये की हा ह्यावेळेस आपल्याला जाग आली म्हणजे काहीतरी वाईट झालं, असं काही नाहीये. त्यावेळेस उलट अशा वेळेस तुम्हाला जाग येणं म्हणजे उलट खूप छान आहे, म्हणजे हा देवाचा संकेत आहे, म्हणजे तुम्हाला काहीतरी गोष्ट लक्षात आली आहे आणि काहीतरी गोष्ट तुम्हाला तुम्हाला काहीतरी करायचंय आणि ज्या गोष्टीबद्दल तुम्हाला त्यावेळेस विचार येतो त्याचं तुम्ही विचार घ्या आणि त्यानुसार ती गोष्ट करा. तुम्हाला मी सांगते, माझ्या माझ्यातली एक गोष्ट सांगते. मला अचानक अशा वेळेस एक छोटंसं स्वप्न पडलं होतं. मला त्याबद्दल त्याबद्दल असं वाटतं की हा बरं हे काय आहे किंवा ह्याच्या मागचा रिझन काय आहे, मला सुचलं नाही. पहिला विचार जो डोक्यात आला ते मी केलं आणि त्यानुसार त्या गोष्टी केल्या. तर अशा वेळेस तुम्हाला अगदी जाग जरी आली आणि झोप नसेल येत तर तुम्ही काही नाही, फक्त नामस्मरण करा. बघा, नामस्मरण करता करता तुम्हाला लगेच झोप येईल आणि त्यानंतर तुमची जी दिनचर्या आहे, जेवढ्या वेळेसही तुम्हाला उठायचं आहे, तुम्ही तुमचं जे तुमचं रोजचं जे काम आहे ते तुम्ही चालू करू शकता. यावेळेस ज्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स किंवा पॉझिटिव्ह एनर्जी जी फिरत असते तेच म्हणजे आपण असं म्हणतो की जसं आपण नाकारू शकत नाही की नेगेटिव्ह एनर्जी आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जी नाही, तसं ह्या जगात positive energy plus negative energy दोन्हीही असतात. पण त्या काळात तुम्हाला चांगल्या गोष्टी घडू, तुमच्याबरोबर चांगल्या गोष्टी घडाव्या आणि काहीतरी तुम्हाला संकेत मिळावा, म्हणजे पुढच्या आयुष्यात तुम्हाला काहीतरी चांगलं करायचंय आणि त्याचबरोबर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी तुम्हाला तो संकेत मिळतो. तो संकेत नक्की कशाचा असतो हा आपल्याला माहिती नाही, कारण आपल्या रोजच्या दिनचर्याच्या कामामध्ये ज्या गोष्टी आपण करत जातो त्या व्यवस्थित पार पडाव्या, त्या व्यवस्थित व्हाव्या यासाठी तो चांगला संकेत असतो. कधी कधी स्वप्नाद्वारे आपल्याला संकेत मिळतो सुद्धा. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीचा त्या गोष्टीला लक्षात घ्या आणि त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करा. कारण ह्या वेळेस जर का तुम्हाला जरी जाग आली तर त्याचा असं वाईट अर्थ किंवा असं काही नसतं. म्हणजेच तुम्हाला असा संकेत मिळतोय की तुमच्या आयुष्यात तुम्हाला बरंचसं काही करायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी घडवायच्या आहेत, चांगल्या कर्म करायचे आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी व्हायच्या आहेत. त्यामुळे आध्यात्मिक मार्गाला आलं तर ते खूपच चांगलं, पण त्याचबरोबर तुमचे कर्मही चांगले ठेवायचे, तुमचे कामही करायचे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे पहाटे तीन ते पाच किंवा दोन ते पाच त्या त्या दरम्यान तुम्हाला जरी जाग आली तरी त्याचं काहीही हे नाहीये. बरेचसे लोक आजकाल तुम्ही बघता दिवस दिवसभर झोपतात आणि संध्याकाळी कामं करतात. असं काही वाईट नाहीये. कर्म तुमचं सगळ्या गोष्टी आहे तुम्हाला नेऊन जातं आणि त्यानुसार तुमच्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे ह्या गोष्टीला असं खूप लागून घेऊ नका किंवा त्याच्याबद्दल जास्ती विचार करू नका. काम करत राहा, मेहनत करत राहा आणि त्याचबरोबर देवाचं नामस्मरण करत राहा. कारण जे कुठला दिवस आपण जगतो किंवा दुसऱ्या दिवशी आपण डोळे उघडतो हे फक्त देवामुळेच, त्यांच्या साथामुळेच, स्वामींमुळे आपण आपला नवीन दिवस जो आहे तो चालू करू शकतो. त्यामुळे कधीही उठल्या उठल्या स्वामींचं नाव घ्या आणि त्यानंतर तुमचा दिवस जो आहे तो सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघूया. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच मला तुम्ही विचारू शकता आणि त्याचबरोबर अजून काही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.